नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, शरीर सोडताना धन तिजोरीत पडलेले असते, पशु गोठ्यामध्ये बांधलेले असतात, पत्नी घराच्या दरवाजापर्यंतच साथ देते, पुत्र स्मशानापर्यंतच साथ देतात, शरीर चितेपर्यंतच साथ देते. यानंतर परलोक मार्गात केवळ आपण केलेले कर्म आणि धर्मच जीवाबरोबर जातो. स्वामी सांगतात, दुःखी व्यक्तीपेक्षा दुःख देणाऱ्यावर दया केली पाहिजे, कारण दुःखी व्यक्ती तर पापापासून मुक्त होत आहे, परंतु दुःख देणारा नवीन पाप करीत आहे. म्हणून दुःख देणारा दयेचा विशेष पात्र आहे. स्वामी हा शब्दच किती आश्वासक आहे. नुसता उच्चारला तरी दर्शनाचा भास आहे. संकटे येतील तेव्हा स्वामींना विसरू नका, स्वामींचे नामस्मरण सोडू नका. सुखाचे क्षण येतील तेव्हा स्वामींना धन्यवाद म्हणा. अहंकारावर नियंत्रण ठेवा. सन्मार्गाला कधीही सोडू नका. मुखी असावे सतत स्वामींचे नाम, सोपे होईल सारे काम. ज्याच्यावर प्रसन्न स्वामी महाराज, सुख नेहमीच येईल त्याच्या जीवनात. स्वामी आहेत माझे गुरु, त्यांच्या कृपेने प्रत्येक दिवस होतो सुरू. सोपे होते सारे काम, करता स्वामींना नित्य प्रणाम. मनातलं सारं स्वामींशी सहज बोलता येतं, स्वामींना सहज सांगता येतं. स्वामींशी बोलल्यावर दुःख सारं हलकं होतं. जीवनात येतील अडचणी अनेक, पण हिंमत तू हरू नकोस. स्वामी करतील तुझ्या संकटांचे निवारण. तू सन्मार्ग आणि स्वामींचे नामस्मरण मात्र कधीही सोडू नकोस. स्वामी सांगतात, ज्येष्ठांशी संगती करा, कारण ज्येष्ठांच्या चेहऱ्यावरील प्रत्येक सुरकुतीवर हजारो अनुभव लिहिलेले असतात. त्यांचे कंप पावणारे हात, हलणारी मान आणि चेहरा संदेश देतो की जे काही शुभकर्म करावयाचे आहे ते आज, आत्ता आणि या क्षणालाच करावे, कारण उद्याचे काहीही सांगता येणार नाही. स्वामी सांगतात, आत्महत्या करणे हे पाप कर्म आहे, प्रारब्ध नव्हे. मनुष्य शरीर परमात्मा प्राप्तीसाठी मिळालेले आहे, म्हणून त्याला आत्महत्या करून नष्ट करणे फार मोठे पाप आहे. स्वामी सांगतात, मनुष्य जसा गंगेच्या प्रवाहाला रोखू शकत नाही, परंतु तिच्या प्रवाहाला वळवू शकतो, त्याचप्रमाणे मनुष्य आपल्या मूळ स्वभावाला सोडू शकत नाही, परंतु भगवत प्राप्तीचा उद्देश ठेवून त्याला राग द्वेषरहित, परमशुद्ध, निर्मळ बनवू शकतो.
स्वामींच्या नामस्मरणानेच करा सुरुवात दिवसाची. त्यांच्या कृपेनेच आयुष्यात लागेल चाहूल सुखाची आणि समृद्धीची. स्वामी सांगतात, धनसंपत्ती असते म्हणून सुख नव्हे आणि धनाचा अभाव म्हणजे दुःख नव्हे. अंतःकरणाची शांती आणि प्रसन्नता हेच खरे सुख आणि अंतःकरणातील संताप, अहंकार, जळजळ, चिडचिडेपणा हेच खरे दुःख आहे. नाम घेता स्वामींचे मिळतो संकटातही विसावा. सर्व दुःखांवरचा एकच उपाय, तो म्हणजे स्वामींच्या नामस्मरणावर विश्वास नेहमीच असावा. भक्ती आणि श्रद्धेला विश्वासाची जोड असावी. माझ्या प्रयत्नांना आणि कष्टांना सदा स्वामींची साथ मिळावी. आयुष्यात कधीही विसरू नकोस स्वामी वचन. त्यांच्या कृपेने जीवनात फुलते नंदनवन. स्वामी सांगतात, जीवनात काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. सगळ्याच गोष्टी धरून ठेवल्या की पसारा होतो, गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. जीवनात प्रत्येक वळणावर काटे असू शकतात, वेदना असू शकतात, परंतु विश्वास तोडणारा कुणीही नसावा. मन एक असं फुलपाखरू आहे ज्याला उडण्यासाठी पंखांची नाही तर चांगल्या विचारांची गरज असते. स्वामी सांगतात, नमस्कार करून आई वडिलांना दिवसाची करा सुरुवात. त्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर जीवनात होते भरभराट. सांभाळून ठेवणं ही पण एक कला आहे, मग ती संपत्ती असो वा नातं. स्वामींची कृपा व्हावी, जीवनात सुख शांती नांदावी. मनाच्या गाभाऱ्यात स्वामी भक्तीचा अखंड नंदादीप लावला आहे. म्हणूनच माझ्या आयुष्यात आता फक्त आणि फक्त आनंदच आहे. स्वामी तुम्ही आहात म्हणून जीवन सुखमय झालं आहे. तुमच्याशिवाय माझं जीवन म्हणजे फक्त रंद्रंत वाळवंट आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप म्हणजे स्वामी. तेच आहे मार्गदर्शक विश्वाचे आणि तेच आहेत गुरु साऱ्यांचे. स्वामी माऊली, तुमच्या चरणी करतो वंदन. तुम्हीच आमचे आश्रयदाता, तुम्हीच आमचे ईश्वर आणि तुम्हीच आमचे भाग्यविधाता. स्वामींच्या दारी साऱ्यांना मिळते समाधान. स्वामींच्या दारी असते सुख समृद्धीचे वरदान.
स्वामी सांगतात, चुकीच्या मार्गाने यशस्वी होण्यापेक्षा योग्य मार्गाने यशस्वी होणे अनेक पटींनी चांगले व फायदेशीर आहे. काळजी कधीही तुमचे दुःख हिरावून घेत नाही, तर फक्त तुमचा आनंद व सुख हिरावून घेते. स्वामी सांगतात, झाडाचं प्रत्येक पान गळताना नेहमी एकच सांगत असतं, हसवा आणि हसवत राहा, कारण इथे काहीच आपलं नसतं. आयुष्यात घाबरून कधीही थांबू नका. कितीही अडचणी आल्या तरी कधीही हार मानू नका. वयाने मोठे असाल तर मिळतो तो मान आणि स्वभाव चांगला असेल तर मिळतो तो सन्मान. स्वामी महाराज, आम्हाला द्या तुम्ही चांगली बुद्धी, तुमच्या कृपेनेच व्हावी आमच्या सुखात आणि धनात वृद्धी. स्वामी सांगतात, नाती कधीच तोडू नयेत, पण जिथे आपली किंमत नसेल तिथे उगाच जोडूनही ठेवू नयेत. परिस्थिती काही असो, थांबायचं नाही. पडलो तरी उठायचं, पण हार अजिबात मानायची नाही. जीवनात एखादा क्षण हसवितो तर एखादा क्षण रडवितो, पण या जीवनरूपी मार्गावर येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची कला शिकवून जातो. स्वामी सांगतात, आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्यात अपेक्षा व जगण्याची कारणं बदलतात. आयुष्यात ज्याने प्रामाणिकपणे, कष्टाने कुठलेही कार्य केलेले आहे त्याला कधीच कुणाची भीती वाटत नाही. संघर्ष थकवतो, पण तो आपल्याला सुंदर आणि मजबूत बनवतो. स्वामी सांगतात, आपण कसे आहोत हे माहीत असलं की माणूस निर्भय होतो. म्हणूनच सर्वप्रथम स्वतःची ओळख स्वतःला व्हायला हवी. आयुष्यामधला अंधार दूर करे स्वामी भक्ती. स्वामींची कृपा म्हणजे संकटातून मुक्ती. जीवनात आले संकट जरी हार मी मानणार नाही. स्वामी असता सोबतीला मला कशाचीही भय नाही. स्वामी असता पाठीशी भीती न उरे कशाची. सुरुवात होई सुखाची अन संपे पीडा दुःखांची. स्वामी सांगतात, जोपर्यंत आपण काम पूर्ण करत नाही तोपर्यंत ते काम आपल्याला अशक्य वाटतं. अशक्य हा शब्द फक्त भित्रे लोक वापरतात. हुशार लोक स्वतःचा मार्ग स्वतःच निवडतात. मनामधली आस म्हणजे स्वामी महाराज, तेच करता आणि करविता. स्वामीच दाखवतील मार्ग सुखाचा आणि यशाचा.
स्वामी सांगतात, चमत्कार पाहायचा असेल तर रोज अशी एक गोष्ट करा जी करायला तुम्ही घाबरता. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात आणि ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. नवीन विचार मनात तर दररोजच येत असतात, पण त्यांना सत्यात उतरविणे हाच खरा संघर्ष आहे. स्वामी सांगतात, इच्छा दांडगी असेल तर मदत आपणहून तुमच्याकडे चालत येते. स्वतःवर विश्वास ठेवणं हे यशाचं मुख्य गुपित आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा, कारण अनुभव हा जगातील सर्वश्रेष्ठ शिक्षक आहे. स्वामी सांगतात, खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान व्हायचे असेल तर स्वतःची लढाई स्वतः लढायला शिका. जीवनाच्या लढाईत आनंद तोच घेऊ शकतो ज्याला फुलणे आणि विखुरण्याच्या दरम्यानच्या क्षणात सुगंध कसा घ्यावा हे माहीत असते. तुमची काम करण्याची पद्धत दुसऱ्यामध्ये उत्साह निर्माण करू शकते. म्हणूनच काम करण्याची पद्धत नेहमी उत्कृष्ट असावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.